आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे स्पेशल आलूवडी, खुसखुशीत आलूवडी. तर त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते मी तुम्हाला आता दाखवून घेणार आहे. तर आपण चला बघूया आणि माझी व्हिडिओ पूर्ण पहा. हे आलूवडी बनवण्यासाठी ही आळूची चांगली छान ताजी पानं भेटलेली आहेत मार्केटमध्ये, ती घेतलेली आहे. आणि हे गूळ घेतलेला आहे, खसखस, जिरं घेतलेलं आहे, हळद, लाल तिखट, हिंग, गरम मसाला आणि धने पावडर आणि काळे सफेद तीळ आणि हा तांदळाचं पीठ 2 चमचे घेतलेला आहे मी कुरकुरीतपणा येण्यासाठी. आणि ही अद्रक लसूणची पेस्ट आहे. आणि हे चिंचेचा कोल मी मगाशी पाण्यात भिजवून ठेवलेला आहे, तो वापरायचा आहे आपल्याला. आणि हे कोथिंबीर वरून टाकण्यासाठी. आणि मेन म्हणजे हे बेसनचं पीठ घेतलेलं आहे. तर आता आपण कसं बनवायचं आहे ते मी तुम्हाला आता दाखवून देते. असं हे आळूचं पान घेतलेलं आहे आता वडीचं. आता हे त्याला अशा रेषा असतात, त्यामुळं आळूची वडी फाटली जाते. तर आपण काय करायचं आहे, त्याला असं लाटणे थोडं हलक्या हाताने असं करून घ्यायचं आहे. हे बघा असं, म्हणजे त्या शिरा दबल्या जातात. अशी सगळ्या पानांना आपण करून घ्यायची आहे. असं आपण सगळ्या पानांना करून घ्यायची आणि नंतर मग आलूवडी. ओके, हे बघा आता मी गूळ टाकून घेते. आता आपल्याला ते मिक्स करायचं आहे सगळं. आणि मेन पहिले आपण आता ही चिंचेचा जो कोळ तयार केला होता तो आपण आता घ्यायचा आहे. आळूच्या वडीला चिंच आणि गूळ हे महत्त्वाचे दोन हे आहेत वस्तू लागतात त्या. असं हे आता गूळ आपण बारीक करून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये. ते वितळतं, ते लगेच वितळलं. हे छानपैकी असं झालेलं आहे बघा, आता वितळलेलं आहे चिंचेचा कोल. आता आपल्याला हे सगळं साहित्य टाकून घ्यायचे आहे, सगळे मसाले वगैरे, आणि नंतर बेसन टाकायचं आहे. मग जसा पाणी लागेल ना तसा हा आपण पाणी टाकून घ्यायचा आहे. लसूण टाकणार आहे. ही अद्रक आणि लसूणची पेस्ट तयार केलेली आहे, ती टाकून घेणार आहे. तीळ टाकून वगैरे घ्यायचं आहे. सर्व मसाले टाकून घ्यायचे आहेत. आपल्या आवडीनुसार गोड तिखट कसं पाहिजे ते तुमच्या आवडीनुसार. आता हे सर्व मी मिश्रण एकजीव करणार आहे. मीठ टाकून घेणार आहे. हे बघा छानपैकी असं सगळे मसाले मिक्स झालेले आहेत. आता हा आपण चिंचेचाच कोल घेतलेला आहे, साधा पाणी टाकलेलं नाही अजून. आता त्याच्यातच आपल्याला हा बेसन भिजून किती पाणी लागेल त्याप्रमाणे आपल्याला टाकायचं आहे थोडं थोडं. तर आधी मी टाकून घेणार आहे हे 2 चमचे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, ते मी आधी टाकून घेते. नंतर हा एक बाउल असा मी बेसन घेतलेला आहे. सगळं प्रमाणात घेताना की वड्या छान होतील.
आणि पीठ पातळ नाही, थोडा कडकच ठेवायचा. आता मी त्याच्यामध्ये 1 चमचा कच्चा तेल टाकणार आहे. हे बघा, हे असा मी 1 चमचा कच्चा तेल टाकून घेत आहे. छानपैकी असं पीठ जर भिजला ना पाण्यामध्ये आणि छान असं करून घ्यायच्या, गुठल्या नाही ठेवायच्या अजिबात. चमच्याने असं छानपैकी असं त्याला बारीक करून घ्यायचं. असं असा अंदाजाने पाणी घ्यायचा. मी 1 ग्लास पाणी घेते, पण मी आता अर्धाच ग्लास टाकलेला आहे. छानपैकी असा पीठ मस्तपैकी झालेला आहे. जास्त पातळ पीठ केला की वडी नरम होते, घट्ट पीठ असला ना की कुरकुरीत वडी होते. आणि सर्व मी आता हे प्रमाणात घेतल्यामुळं व्यवस्थित. आता मी तुम्हाला एक दाखवून घेणार आहे की मी वडी कशी बनवणार आहे. मी ही आधी एक असा अख्खा पूर्ण असा पान घेणार आहे, दाखवते. आणि भरपूर सारं असं बेसन लावून घ्यायचं आहे त्याला, म्हणजे हा मसाला जो आपण तयार केलेला आहे ते. आणि असा एवढा घट्ट पीठ भिजवायचं आहे बघा, असा. भरपूर लावून घ्यायचं आहे. आणि आता हे इकडे आहे तर मी एक असा ठेवणार आहे. असं भरपूर लावून घ्यायचं आहे. आणि असे थरवाली मी आता हे बनवणार आहे ना, असे खूप थर सुटतील अशा प्रकारे मी आलूवडी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. ते कशी प्रकारे, तर आता मी ही दोनच पानं अख्खी घेतलेली आहेत आणि बाकीचे सर्व मी असे हे तुकडे करून घेतलेले आहेत. हे बघा, असे मी तुकडे तुकडे ठेवत जाणार आहे मध्ये मध्ये, मग ते असे खूप असे थर सुटतात त्याला. हे बघा असे. असे तुकड्या तुकड्यांची हे वडी बनवणार आहे मी, आतमध्ये तुकडे टाकून, म्हणजे ते छान असे पैकी असे थर पण सुटतात त्याला. आता अशा प्रकारे आपल्याला ही अशी फोल्ड मारून घ्यायची आहे. आता हे तुकडे तुकडे असे ठेवलेले आहेत ना मध्ये मध्ये, तर थोडे थोडं असं पीठ लावत जायचं आहे आपल्याला. आणि इथून सुद्धा अशी आपल्याला घडी करून घ्यायची आहे, त्याला सुद्धा असं पीठ लावून घ्यायचं आहे. भरपूर पीठ भरायचं आहे आतमध्ये आपल्याला, म्हणजे ते छान अशा थर सुटतात त्याला. आणि ही बाजू अशी करून घ्यायची आहे.
त्याला सुद्धा वरून असं पीठ लावायचं आहे, म्हणजे ते पॅक होतं, पूर्ण उघडत नाही. पुन्हा ही घडी अशी करून घ्यायची आहे. ओके, हे बघा, आता असं आपल्याला घट्ट अशी आपल्याला ही वडी जे आपण गोल हे करतो ना, रोल करतो, ते एकदम असे घट्ट करत न्यायचे, पोकळपणा ठेवायचा नाही, मग त्याला ते लहर नाही सुटत, लेहर फुटत नाही. असे घट्ट घट्ट करायचे आपल्याला. हे बघा, ओके, अशी छान प्रकारे अशी वडी तयार, आपला रोल तयार झालेला आहे. असं हे बघा, छान असा म्हणजे असा घट्ट घट्ट आणि खूप वजनदार झालेला आहे. म्हणजे याच्यात पीठ आपण भरपूर भरायचं आहे आणि ते रोल बनवताना एकदम घट्ट, अजिबात हवा हवा नाही सुटली पाहिजे आतमध्ये. हे बघा असं हे, मग त्याला आता अशी खूप थर सुटणार घ्यायचे, म्हणजे ते रोल आपले आता चिकटणार नाही त्याला. हे बघा, असे रोल ठेवायचे आता. आधी मी पाणी आता बॉईल करत ठेवलेलं आहे तिथे गरम करत, आणि त्याच्यात मी तो गाडा ठेवलेला आहे आणि त्याच्यावर ही चाळणी आपल्याला ठेवायची आहे आणि त्याच्यावर मग हे झाकण टाकून घ्यायचे आहे. हे बघा, अशा प्रकारे आता आपण ही वाफोलीवर म्हणजे ते गरम टोपावर आपली ही वाफोली ठेवायची आहे. आता हे बघा, मी आता हा गरम पाणी करत ठेवलेला आहे आणि त्याच्यात हा गाडा टाकून ठेवलेला आहे. पाणी मी आधी गरम करत ठेवलं आहे, म्हणजे डायरेक्ट अशी वाफोली आपण थंड पाण्यावर नाही ठेवायची, गरम पाण्यावरच ठेवायची. मग तिला छान असा हे लागते, म्हणजे वाफ लागते. हे बघा, असं मी आता हे ठेवून घेतलेलं आहे. आता आपण याच्यावर झाकण टाकायचं, असं पॅक झाकण टाकायचं की हवा पण बाहेर नाही आली पाहिजे, म्हणजे वाफ बाहेर नाही आली पाहिजे. हे बघा, त्यासाठी आपण हे असं पॅकिंगचं झाकण ठेवायचं आहे आणि जड ठेवायचं आहे ओझं थोडं, म्हणजे अशी हवा लीक नाही होत. ओके, हे आता आपल्याला 20 मिनिटं आपल्याला आता ही बॉईल करून घ्यायची आहे. हे बघा, आता आपली आलूवडी तयार झालेली आहे. आपण असं बघता येईल की आता हा पीठ आहे ना, ते हाताला नाही लागत आहे, म्हणजे ही ओके झालेली आहे. आपली 20 मिनिटं कंप्लीट, 20 मिनिटांमध्ये ही वडी तयार झाली. आता आपण गॅस बंद करून घेऊया. ओके, सुरीला आता तेल लावून घेते, म्हणजे ही वडी आपल्याला कटिंग करायचं आहे तर ते चिकटत नाही त्याला आणि छान अशा पडतात, आपल्याला पाहिजे तशा पडतात मग. हे बघा, हे बघा, असे आता मी त्याच्यामध्ये छानपैकी असं तेल टाकून घेतलेलं आहे. आता 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे.
अजून दोन.
हे बघा, आता छान असे झालेले आहे बघा, कलर आलेले त्याला असे, म्हणजे छान असे शिजलेले आहेत आपल्या, फ्राय झालेले आहेत छान. आणि हे बघा, असे तेल आता छानपैकी वर दिसायला लागलेले आहे. तेल असे वरवर दिसायला लागले की समजायचं वडी एकदम अशी रेडी झालेली आहे आपली खायला.